तर या संदर्भातील जय महाराष्ट्राची विशेष बातमी पाहूया. सध्या राज्यात चर्चा आहे ती पार्थ अजित पवार यांच्या कथित जमीन गैरव्यवहाराची. अठराशे कोटींची सरकारी जमीन कवडीमोल भावानं खरेदी केल्याचा आरोप पार्थ पवार यांच्यावर होतोय. त्यामुळे अजित पवारांचं मंत्रिपदही धोक्यात आल्याची चर्चा आहे. पाहूया या संदर्भातील हा खास रिपोर्ट.
गावातल्या नाक्यापासून ते मंत्रालयातल्या लॉबीपर्यंत आज एकाच मुद्द्याची चर्चा आहे. पार्थ पवारांच्या जमीन प्रकरणामुळं अजित पवारांचं मंत्रीपद धोक्यात आलंय का? वडील उपमुख्यमंत्री पदावर असताना पार्थ पवारांच्या कंपनीनं पुण्यामधली मोक्याची तब्बल चाळीस एकर सरकारी जमीन घेतली. कवडीमोल भावामध्ये या जमिनीचा व्यवहार केला. सरकारी जमीन एका खाजगी कंपनीकडून विकत घेतली. मुद्रांक शुल्क जवळपास भरलंच नाही. टिचभर भांडवल असलेल्या या कंपनीमध्ये हा ढीगभर व्यवहार केला गेला. केंद्र सरकारचं एक खातं, राज्य सरकारची किमान दोन खाती अशी चौफेर पाळंमुळं असलेली ही जमीन, आणि तरीही या जमिनीचा व्यवहार फक्त सत्तावीस दिवसात उरकला. आता पार्थ पवारांनी इतके उपद्व्याप केल्यावर प्रकरण अजित पवारांसाठी टांगती तलवार तर बनणारच ना.
जर शासनाला खरंच या प्रकरणामध्ये हे जमीन काहीतरी ब- मोठ्या प्रमाणावर गुन्हा झाला आहे, जमीन बळकावण्याचा प्रयत्न झाला आहे, बाकीच्या एजन्सीज म्हणतायत म्हणजे कलेक्टर वगैरे की आता चौकशी करतोय, आता एवढं सगळं झालं, एका एजन्सीने गुन्हा दाखल झाला, आतल्या कसली चौकशी ब- केली जाते. तर एकूणच हा सगळा प्रकार हा या सगळ्या गुन्ह्यावर पडदा टाकण्याचा आहे आणि त्यामुळे या प्रकरणामध्ये पुढे काय होईल हे आणि किती गांभीर्याने प्रकरण पुढे जाईल हे सांगता येणं अवघड आहे.
या संपूर्ण प्रकरणात आता चहूबाजूंनी टीका सुरू झाली. सगळ्यात जास्त प्रश्न उपस्थित झाले ते राज्याच्या महसूल खात्यावर. मग महसूल खात्यानं तातडीची कारवाई म्हणून एक गुन्हा दाखल केला.
तर महसूल खात्यांनी प्राथमिक जे काही आमच्याकडे रिपोर्ट आला आहे त्या आधारावर एक तहसीलदार, आमचा मुद्रांक अधिकारी आणि जेव्हा हे मुद्रांकाचे डॉक्युमेंट ज्या ज्यांनी केले, कंपनीचा मालक असेल, खरेदी विक्री करणारे असतील, जे काही नोंदणीच्या वेळी ज्यांनी ज्यांनी सह्या केल्या, कंपनीचे त्या ठिकाणी जे काही कंपनीमार्फत ज्यांनी सही केली किंवा त्या डॉक्युमेंटवर ज्यांनी ज्यांनी सह्या केल्या, ह्या ज्या पहिल्या टप्प्यात आम्हाला आढळल्या त्याच्यावर गुन्हा दाखल केला आहे आणि पुढील सखोल चौकशीमध्ये इतर गुन्हे दाखल होतील.
उपमुख्यमंत्री अजित पवारांनी या प्रकरणी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली आहे. मुख्यमंत्र्यांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली एक चौकशी समिती गठीत केली आहे. महिन्याभरामध्ये या समितीचा अहवाल अपेक्षित आहे. पण सरकारच्या या कारवाईनं विरोधकांचं समाधान होत नाहीये.
अठराशे कोटी रुपयाची जमिनीचा व्यवहार होतो आणि खरंच अजितदादाला माहीत नसेल का, हा प्रश्न महाराष्ट्रातील जनतेला पडलेला आहे. एकूणच एक कहावत है कि राज्यसभा में न्याय न होगा, सच्चे को फांसी होगी, झूठा मौज उठाएगा. तर हा झूठा हे अशीच आता चाललेली आहे. म्हणजे महायुतीचं सरकार म्हणजे आळी मिळी चुपी चोरी, तूही खा मीही खातो, तू मला वाचव मी तुला वाचवतो, हे सगळं राज्यामध्ये चोर चोर मौसेरो भाऊ असा कारभार सुरू आहे.
कारण अजितदादा पवारांचं त्या पदावर असणं, ऑफिस ऑफ प्रॉफिट, त्या पदाचा दुरुपयोग हा ठरलेला आहे. आणि आत्ताचा जो घोटाळा झाला आहे, ही जी बघा कुठली कंपनी आहे, त्या कंपनीचं नाव आहे अमेडिया कंपनी. म्हणजे या अमेडिया कंपनीची स्थापनाच मुळात अजितदादा पवारांच्या पुण्यातल्या शिवाजीनगरमधल्या घरात झालेली आहे. आणि स्थापना कुणी केली, कुठल्या कार्यकर्त्यांनी वगैरे नाही, तर अजितदादा पवारांच्या सुपुत्रांनी केलेली आहे. त्यामुळं अजितदादा पवार या पदावर कसे राहू शकतात?
ajit pawar यांच्या मुलाच्या कंपनीत असलेल्या पार्टनरनं जमीन विक्रीच्या कागदांवर सह्या केल्या, त्यामुळे दिग्विजय पाटील यांच्यावर गुन्हा दाखल झालाय. पण पार्थ पवारांवर गुन्हा दाखल झालेला नाहीये. प्रश्न फक्त या जमिनीच्या व्यवहाराचाच नाहीये, तर एक लाख भागभांडवल असलेली एखादी कंपनी या जमीन खरेदीसाठी तीनशे कोटी रुपये कुठून आणते याचाही आहे. त्याची चौकशी राज्य सरकारची ही समिती करू शकणार आहे का? आणि जर ही समिती ती चौकशी करू शकणार नसेल तर या मुद्द्याकडे थेट डोळेझाक होणार आहे का, हा कळीचा मुद्दा आहे. Bureau report, Jai Maharashtra.